नमस्कार मित्रांनो, मी आपले SSquare Technical मध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज मी तुम्हाला मतदान कार्ड मध्ये ऑनलाईन दुरुस्ती कशी करायची ते सांगणार आहे. जसं की तुम्ही मतदान कार्ड मध्ये नाव चुकले असेल, पत्ता, तुमची जन्मतारीख चुकली असेल किंवा फोटो जुना असेल तर तो अपलोड करू शकता. त्यासाठी शासनाने एक वेबसाईट तयार केली आहे NVSP, त्यावरती जाऊन तुम्ही सर्व हे करेक्शन करू शकता मित्रांनो, आणि ते पण 100% फ्री मध्ये आणि घर बसल्या 5 मिनिटात हे सर्व तुम्ही करू शकता. तर तुम्ही नेम चेंज करू शकता, age, gender, photograph, address correction करू शकता. या सर्व गोष्टी तुम्ही घर बसल्या करू शकता. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुमच्याकडे जे ब्राउझर असेल ते तुम्ही ओपन करा. आता माझ्याकडे क्रोम आहे, मी ते ओपन केले आहे. तिथे तुम्हाला टाईप करायचे आहे NVSP आणि एंटर करायचे आहे मित्रांनो. एंटर केल्यानंतर तुम्हाला पहिलीच साईट दिसेल, नॅशनल वोटर सर्व्हिस पोर्टल, त्याला क्लिक करायचे आहे. त्याला क्लिक केल्यानंतर अशी एक साईट ओपन झालेला आहे मित्रांनो. तुम्ही इथे पाहू शकता वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. त्यामधला आपल्याला इथे मधला वोटर पोर्टल, त्याच्यावरती क्लिक करायचे आहे. वोटर पोर्टलला क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज ओपन होईल. इथे तुम्हाला काय सांगताय की क्रिएट अकाउंट करा किंवा तुमच्याकडे साइन इन करू शकता. फेसबुकने करू शकता, जीमेलने करू शकता, ट्विटरनी, लिंक्डइननी, या वेगवेगळ्या ऑप्शननी तुम्ही साइन इन करू शकता. तर आता मी माझ्या जीमेलनी साइन इन करतोय. तुम्हाला जर अकाउंट क्रिएट करायचं असेल तर या क्रिएट बटनावरती क्लिक करायचे आणि तुमचे अकाउंट क्रिएट करायचे. माझ्याकडे आता मी जीमेलनी करतोय साइन इन. हे बघ मित्रांनो, जीमेलला क्लिक केल्यानंतर असे आले. तुमचा जो जीमेल आयडी असेल तो सिलेक्ट करायचा. हे बघा, आता congratulation, you are successfully registered with national portal. ठीक आहे मित्रांनो, कम्प्लीट your profile याला क्लिक करायचे, we have and welcome ला क्लिक करायचे. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे आता आपली प्रोफाईल कंप्लीट करायची आहे. इथे तुम्ही नाव टाकून घ्या तुमचे. ठीक आहे, एंटर your surname. आता इथे वरती फक्त नाव टाकायचं सांगितलंय, सरनेम नाही टाकायचं. ठीक आहे, तर खाली सरनेम टाकायचे. त्यानंतर तुमचे स्टेट निवडायचे, कोणत्या स्टेटमध्ये. आता आपलं महाराष्ट्र आहे तर महाराष्ट्र निवडले. त्यानंतर जेंडर निवडायचे, मेल फिमेल जे असेल ते. ठीक आहे, नाव, आडनाव, स्टेट आणि जेंडर आणि सबमिट करायचे. तर अशा प्रकारे आपली आता आपण प्रोफाईल कंप्लीट केली आहे. इथे बघा उजव्या कोपऱ्यामध्ये प्रोफाईल आलेली आहे आपली, आपण ज्या ईमेल आयडी लॉग इन केला आहे त्या. ठीक आहे मित्रांनो, आता इथे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. New voter registration, correction in voter ID, shifted to other place, म्हणजे तुम्ही दुसरीकडे शिफ्ट झाला असाल, ऍड्रेस चेंजेस करायचा असेल तर ते करू शकता. रिप्लेसमेंट, जर तुमचा हरवले असेल मतदान कार्ड किंवा काही प्रॉब्लेम झाला असेल तर तुम्ही ते रिप्लेस पण करू शकता. किंवा तुम्हाला डिलीट करायचे मतदान, तुम्ही कुठे फॉरेन कंट्रीमध्ये शिफ्ट झाले किंवा तुम्हाला काही कारणामुळे डिलीट करायचं तर डिलीट पण करू शकता. तर आज आपल्याला काय करायचं आहे, करेक्शन करायचं म्हणजे फोटोमध्ये वगैरे, तर त्याला आपण करेक्शन इन वोटर आयडी ला क्लिक करायचे आहे. त्याला क्लिक केल्यानंतर असे एक पेज ओपन होईल. ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर let start. ठीक आहे, do you have already voter ID number, तुमच्याकडे वोटर आयडी मतदान कार्ड नंबर आहे का, असेल तर येस करा, नसेल तर I don't have voter ID. आता माझ्याकडे आहे तर मी येस करतो. ठीक आहे, त्यानंतर तुमचा वोटर आयडी नंबर टाकायचा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, नंबर टाकल्यानंतर इथे फेच डिटेल्सला क्लिक करायचे आहे. तर तुमचा 91 करोड रेकॉर्ड मधून डेटा फेच करून आणणार आणि ते बघा we have found this records, म्हणजे आपला रेकॉर्ड भेटलेला आहे, आपला नंबर भेटलेला आहे. त्यानंतर तुम्हाला प्रोसीडला क्लिक करायचे मित्रांनो. ठीक आहे, तर असे तुम्हाला डिटेल्स येतील सर्व, ते तुम्हाला डिटेल्स एकदा पाहून घ्यायचे आहेत, तुमचे सर्व बरोबर आहेत का, रेकॉर्ड फाउंड, तुमचं नाव, तुमच्या कोणत्या पार्लमेंटमध्ये आहे, हे सर्व आहे. ते एकदा पाहून घ्यायचे आणि प्रोसीड करायचे. Save and continue. Save and continue ला क्लिक केल्यानंतर तुम्हाला you need to update your mobile number, तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, कोणता मोबाईल नंबर असेल. मी आता माझा मोबाईल नंबर टाकलेला आहे आणि इथे सेंड OTP ला क्लिक करतो आहे. ठीक आहे मित्रांनो, OTP आल्यानंतर तो OTP आपण टाकून घेऊया. आता मला OTP आलाय तो मी टाकतो. ठीक आहे मित्रांनो, मी आता OTP टाकलाय आणि व्हेरीफायला क्लिक करतो. हे बघा, सक्सेस, your mobile verified. त्यानंतर असं एक पेज ओपन होईल. Select the entry which is to be corrected, म्हणजे तुम्हाला कोणती एंट्री करेक्ट करायची आणि आपण तीनच सिलेक्ट करू शकतो मॅक्झिमम. तर तुम्हाला नावामध्ये चेंज करायचा, एज मध्ये म्हणजे date of birth, gender, photograph, address, relation, voter ID new format, हे ज्याच्यात तुम्हाला चेंज करायचे तुम्ही ते चेंज करून घ्यायचे मित्रांनो. तर मला आता फोटो करायचा आहे सपोज चेंज, त्यानंतर डेट ऑफ बर्थ करायची, तर ते आपण करून घेऊया. आणि मला ऍड्रेस पण करेक्शन करायचं आहे. आता मॅक्झिमम मी 3 एंट्री करू शकतो, तर मी 3 सिलेक्ट केल्यात आणि सेव्ह अँड कंटिन्यूला क्लिक करतो. हे बघा मित्रांनो, इथे तुम्हाला विचारतंय please select the correct age, date or date of birth. आता मला डेट ऑफ बर्थ चेंज करायची, तर मी इथे डेट ऑफ बर्थला टाक, माझे इयर सिलेक्ट करतो. हे बघा मित्रांनो, डेट टाकून घेतली. त्यानंतर select your age or date proof. इथे आता तुम्हाला काय काय विचारतं, आधार कार्ड, पॅन कार्ड जे तुम्हाला पाहिजे ते तुम्ही टाकू शकता. इंडियन पासपोर्ट, आता माझ्याकडे पॅन कार्ड आहे तर मी पॅन कार्डला सिलेक्ट करतो. ते आपल्याला आता अपलोड करायचे मित्रांनो. आता मी पॅन कार्ड अपलोड करून घेतो. हे बघा मित्रांनो, मी माझे आता पॅन कार्ड अपलोड करून घेतलेले आहे. त्यानंतर आता पत्ता सुधारामध्ये आपल्याला जायचंय ऍड्रेस चेंज करण्यासाठी. तर इथे मी आता माझा ऍड्रेस टाकून घेतो. हे बघा मित्रांनो, तुमचा जो ऍड्रेस असेल तुम्हाला जो करेक्ट करायचा आहे तो टाकून घ्यायचा. इथे मी आता ऍड्रेस टाकून घेतला. त्यानंतर तुमची constituency details, Maharashtra state, district आणि तुमचं जे मतदारसंघ असेल तो. त्यानंतर ऍड्रेस प्रूफ जोडायचा मित्रांनो आपल्याला. त्यासाठी तुम्ही ड्रायव्हिंग लायसन, रेशन कार्ड हे वेगवेगळे जोडू शकता. इंडियन पासपोर्ट पण आहे. तर आता मी हे डॉक्युमेंट अपलोड करून घेतो. हे बघा मित्रांनो, मी पत्त्यासाठी मी ड्रायव्हिंग लायसन माझे अपलोड करून घेतले आहे. आता खाली तुम्हाला जर आता मी तिसरा निवडला होता फोटो एक मला चेंज करायचा, तर मी फोटोला सिलेक्ट करून घेतो माझा. ठीक आहे मित्रांनो, हे बघा मित्रांनो, तुम्हाला असा फोटो क्रॉप करून घ्यायचा आहे. इथे क्रॉप म्हणा आणि अपलोड करायचा आहे. हा तुमचा आता फोटो अपलोड झालेला आहे. हे बघा मित्रांनो, आपली सर्व आता माहिती अपलोड झालेली आहे. पण सर्व जे जे माहिती पाहिजे होती ती अपलोड केली. त्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू या बटनाला क्लिक करायचे आहे. हे बघा, असे एक नवीन पेज ओपन झाले. तुम्हाला इथे आता डिक्लेरेशन द्यायचे, तुमचे आता तुमचे नाव टाकायचे आहे तुम्हाला. ठीक आहे, आता नाव टाकले. त्यानंतर तुम्हाला आता प्लेस टाकायचे, तुम्ही कुठून हे ऍप्लिकेशन केले आहे. ठीक आहे, त्यानंतर हे सर्व टाकल्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड कंटिन्यू ला क्लिक करायचे आहे. हे बघा मित्रांनो, असा तुमचा फॉर्म येईल. तुम्हाला काय काय तुम्ही चेंजेस केले ते तुम्हाला पाहिजे असेल तर फोटो आला तुमचा, हा फॉर्म 8 आहे. आता आपण कशासाठी दिलेला आहे, फोटोग्राफ, ऍड्रेस आणि एज या तीन गोष्टीसाठी दिलेला आहे मित्रांनो. त्यानंतर मोबाईल नंबर जो टाकला होता, ईमेल, ते सर्व गोष्टी येतील. इथे पाहू शकता तुम्ही. आता मी डेट ऑफ बर्थ काय टाकली, विलेज काय टाकलंय, हे सर्व माहिती आपल्या या फॉर्म मध्ये दिसेल. ती तुमची माहिती करेक्ट आहे का तुम्ही पाहून घ्या एकदा. सर्व जर करेक्ट असेल तर इथे सबमिट बटनाला क्लिक करायचे आणि जर तुमचे काही राहिले असेल, काही चुकले असेल तर इथे एडिट फॉर्म पण तुम्ही करू शकता. आता माझे सर्व बरोबर आहे तर मी आता सबमिट बटनाला क्लिक करत आहे. हे बघा मित्रांनो, congratulation, you have submitted your application for correction in electoral. आता ते पाहू शकता तुम्ही मित्रांनो, रेफरन्स ID आलेला आहे. तर हा जो रेफरन्स ID आहे मित्रांनो, हा जपून ठेवायचा आहे तुम्हाला. इथे दिलेला आहे त्यांनी, you may use reference ID to track your status of your application. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण आज मतदान कार्ड मध्ये करेक्शन कसे करायचे ते पाहिले. Photo, date of birth, address हे सर्व तुम्ही गोष्टी फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे विनामूल्य हे सर्व तुम्ही करेक्शन करू शकता, ऍप्लिकेशन करू शकता मित्रांनो. असेच जर तुमच्या काही करेक्शन असतील तर ते करून घ्या मित्रांनो, कारण की ही खूप सोपी आणि साधी पद्धत आहे आणि 5 मिनिटात होणारी आहे आणि विनामूल्य आहे. त्यामुळे तुम्हाला कोणाला पैसे द्यायचे नाही, तुम्ही हे तुमच्या मोबाईलवरून पण करू शकता. तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ, Technical माहिती, शेतीविषयक माहिती आणि GR यासाठी आपले S Square Technical या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.